छत्रपती संभाजीनगर शहरातील मेडिकव्हर हॉस्पिटलने विषबाधित असलेल्या तेहतीस वर्षीय रुग्णावर यशस्वीपणे उपचार करून त्या रुग्णाला जीवनदान दिले. आज मेडिकव्हर हॉस्पिटल या ठिकाणी पत्रकार परिषद पार पडली. यावेळी डॉक्टरांनी सविस्तर माहिती दिली आहे, पाहुयात.
छत्रपती संभाजीनगर शहरातील मेडिकव्हर हॉस्पिटलमध्ये जालना जिल्ह्यातील तेहतीस वर्षीय विषबाधित महिलेला उपचारासाठी आणण्यात आले होते. या रुग्णाला विषबाधित होऊन तीन दिवस झाले होते. रुग्णाचे लिव्हर खराब होत असतानाच मेडिकव्हर हॉस्पिटलने योग्य वेळी रुग्णावर उपचार सुरू करून रुग्णाला जीवनदान दिले आहे. सलग बारा दिवस रुग्णावर उपचार सुरू होते. सध्या नव्याण्णव पूर्णांक नऊ टक्के रुग्ण सुखरूप आहे, अशी माहिती औषध वैद्यकीय शास्त्रज्ञातील वरिष्ठ सल्लागार डॉक्टर आनंद देशमुख यांनी आजच्या पत्रकार परिषदेत दिली आहे. डेटॉल विषबाधित रुग्ण हे पंच्याण्णव टक्के उच्च मृत्यू दरासाठी ओळखले जाते. हे आरोग्य सेवा देणाऱ्या तज्ज्ञांसाठी एक मोठे आव्हान आहे, असंही त्यांनी सांगितलं आहे. यावेळी doctor Anand Deshmukh, doctor Chetan Rathi, doctor Sachin Soni, doctor Rohini Pawar, doctor Sameer Patel हे देखील उपस्थित होते.
किंवा उंदीर मारण्याचं औषध प्राशन केल्यामुळे एक रुग्ण जालना जिल्ह्यातून आमच्याकडे चार मार्चला आला. आल्यानंतर साधारणतः तिसरा दिवस होता विष प्राशन केल्यापासून त्यांचा. आपल्याला हे माहिती आहे की रॅटॉल पॉयझनिंग हे लिव्हरला आणि हृदयाला इजा करून जीवाला हानी करू शकतं. म्हणून आपण त्यांना तशी कल्पना दिली, त्यांनी आपल्यावर विश्वास दाखवला आणि आपण मेडिकव्हर हॉस्पिटलच्या मल्टीस्पेशालिटी युनिटमध्ये काम करत असल्यामुळे योग्य वेळी त्यांचं लिव्हर ज्या वेळेला खराब व्हायला सुरुवात झाली त्यावेळेला आपण I C यूमध्ये शिफ्ट करून योग्य वेळी त्यांच्यावर प्लाझ्माफेरसिस हे उपचार केले. आणि जो आमचा सहकारी चमू आहे, kidney specialist, liver specialist, intensivist आणि मी स्वतः फिजिशियन, आणि आम्हाला वेळोवेळी सहकार्य केलेले आमचे मॅनेजमेंटचे सगळे सहकारी आणि नातेवाईकांनी दाखवलेला विश्वास, यामुळे दोन प्लाझ्माफेरसिस आणि एक पाच दिवसाचा I C you care या सगळ्या गोष्टींनंतर रुग्ण ठणठणीत बरी होऊन घरी गेली. आणि आज सुदैवानी ती पंधरा दिवसानंतर दाखवायला आली, त्यावेळेला तिचं लिव्हर नॉर्मल आहे, ती स्वतः चालत आलेली आहे आणि पूर्णपणे बरा होणारा रुग्ण याच्यापेक्षा कुठले मोठे बक्षीस डॉक्टरांच्या आणि व्यवस्थापनाच्या टीमला आणखीन असेल तर हा आमचा आनंद सर्वांसोबत सांगता यावा. आणि अशा घटना झाल्या तर एक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आपल्याकडे अवेलेबल आहे जिथे तात्काळ उपचार करता येतात, ही पण माहिती देण्यात यावी, त्यासाठी म्हणून हा हे सगळे प्रयोजन. धन्यवाद. मी डॉक्टर आनंद अरविंद देशमुख, मी फिजिशियन डायबेटॉलॉजिस्ट म्हणून मेडिकव्हर हॉस्पिटल औरंगाबाद येथे काम करतो.